माजी महापौर, राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष आज काँग्रेसमध्ये प्रवेश घेत आहेत.
अरे ए छोटू, अरे मटाका देख लेना, Live देखना यार, इसको मांग के आ रहा है. दूसरा चेहरा ठेवा प्रशांत भाऊ.
ये क्या
अरे काय रे?
सर्वांनी मंचावर थोडंसं बाजूला व्हावं. महाराष्ट्राच्या विचारधारेचं पुस्तक कोण होता शिवाजी, या छत्रपती शिवाजी महाराज, शिवशाहू फुले आंबेडकरच्या
दादा समोर.
हे तिकडं आहे.
विचारासाठी पानसरे, दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेश यांनी प्राणांची आहुती दिलेली आहे. त्या पुस्तकाची भेट Prashant जगतापांना देऊन काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश करण्यात आलेला आहे. Prashant Jagtap यांच्यासोबत राष्ट्रवादी Congress Sharad Pawar यांचे उपाध्यक्ष मोहसिनभाई शेख यांचे स्वागत आहे. पुणे शहर उपाध्यक्ष संदीप बालवडकर यांचंही स्वागत आहे. युवक कार्याध्यक्ष पुणे शहर दीपक कांटे यांचंही स्वागत आहे.
भाई मटा पे Live खत्म हो गया.
मजहर मनियार उपाध्यक्ष यांचंही स्वागत आहे. पप्पू शिवाजी घोलप उपाध्यक्ष यांचे स्वागत आहे. काशीद सय्यद उपाध्यक्ष यांचे स्वागत आहे. हेमंत बदे कार्याध्यक्ष यांचंही स्वागत आहे. रमेश सय्यद यांचंही स्वागत आहे. या सर्व मंडळींचं काँग्रेसमध्ये मनपूर्वक खूप खूप स्वागत, आपलं खूप खूप अभिनंदन. लढेंगे और ताकद से लढेंगे और ताकद.